नमस्कार मित्रांनो, Deliciousfoodsmarathi आज आपण खायला अगदी मजेदार आणि बनवायला अगदी सोपा असा दुधी भोपळ्याचा हलवा बनवणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. हलवा बनवण्यासाठी मी एक मीडियम आकाराचा भोपळा घेतलेला आहे. आता तो भोपळा आपल्याला छोट्या छोट्या पीसेसमध्ये कट करून घ्यायचा आहे. भोपळा या ठिकाणी मी कट करून घेतलेला आहे. आता त्याचे सर्व बाजूंनी आपल्याला व्यवस्थितपणे सालं काढून घ्यायचे आहेत. सालं काढून घेतल्यानंतर हा भोपळा आता मी किसून घेणार आहे. भोपळा आपल्याला चारही बाजूंनी किसून घ्यायचा आहे. फक्त जो मधला बियांचा पार्ट असतो तो आपल्याला किसायचा नाही. तुम्ही बघू शकता भोपळा मी चारही बाजूंनी अगदी व्यवस्थितपणे किसून घेतलेला आहे. आता फक्त त्याचा मधला पार्ट शिल्लक राहिलेला आहे, तो आपण साईडला ठेवूया. तर मित्रांनो, अशा प्रकारे मी सर्व भोपळा व्यवस्थितपणे किसून घेतलेला आहे. आता हा किसलेला भोपळा आपण साईडला ठेवूया. आता एका कढईमध्ये आपल्याला 2 चमचे तूप घ्यायचं आहे. तूप अगदी चांगलं गरम झालं की त्यामध्ये आपण जो किसलेला भोपळा आहे तो आता कढईमध्ये घालणार आहोत. आता हा भोपळा आपल्याला 4 ते 5 मिनिटापर्यंत मीडियम फ्लेमवर अगदी व्यवस्थितपणे भाजून घ्यायचा आहे. साधारणतः 2 ते 3 मिनिटानंतर भोपळ्यामधून पाणी सुटायला सुरुवात होते. तर हे पाणी आपल्याला पूर्णपणे ड्राय करून घ्यायचं आहे आणि हा भोपळा आपल्याला 4 ते 5 मिनिटापर्यंत मीडियम फ्लेमवर व्यवस्थितपणे परतून घ्यायचा आहे. 4 ते 5 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता की भोपळ्यामधलं पाणी पूर्णपणे आटलेलं आहे आणि भोपळा देखील अगदी व्यवस्थितपणे मऊसर झालेला आहे. आता या स्टेजला भोपळ्यामध्ये आपल्याला अर्धा लिटर दूध घालायचं आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला वाढवून घ्यायची आहे आणि हे दूध आपल्याला अगदी व्यवस्थितपणे आटवून घ्यायचं आहे. हलवा आपल्याला सारखा परतत राहायचा आहे जेणेकरून दूध हे खाली डागणार नाही. साधारणतः 8 ते 10 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता की आता दूध पूर्णपणे आटायला सुरुवात झालेली आहे. आता या स्टेजला मी यामध्ये पाऊण वाटी साखर घालणार आहे. त्याचबरोबर थोडेसे कट केलेले ड्रायफ्रूट्स आणि 1 चमचा वेलची पावडर यामध्ये आपल्याला घालायची आहे. साखर आपल्याला हलव्यामध्ये अगदी व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायची आहे. साखर हलव्यामध्ये अगदी व्यवस्थितपणे मिक्स झालेली आहे. आता यामध्ये मी थोडासा फूड कलर ॲड करणार आहे. फूड कलर ऑप्शनल आहे, तुमच्याकडे नसेल तर तुम्ही नाही घातला तरी चालतो. दूध पूर्णपणे आटेपर्यंत हा हलवा आपल्याला मीडियम फ्लेमवर परतून घ्यायचा आहे. साधारणतः 5 ते 7 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता की या ठिकाणी हलव्यामधलं दूध पूर्णपणे आटलेलं आहे. त्याचबरोबर हलव्याला अगदी छानसा रंग या ठिकाणी आलेला आहे. तर मित्रांनो, आपला दुधी भोपळ्याचा स्वादिष्ट असा हलवा या ठिकाणी तयार झालेला आहे. अगदी 4 ते 5 साहित्यात झटपट तयार होणारा दुधी भोपळ्याचा हा हलवा तुम्ही देखील घरी नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हॅपी रहा.